नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे प्राणी असतात. काही पाळीव तर काही जंगली प्राणी. पण यातील एक प्राणी जंगली असूनही तो पाळीव प्राणी म्हणून गणला जातो. तो प्राणी म्हणजे कुत्रा. कुत्र्याच्या अनेक जाती आपल्या आजूबाजूला बघायला मिळतात. आपल्याला सेल्फी काढायची असेल, एक जवळचा मित्र हवा असेल किंवा आपले आणि आपल्या घराच्या संरक्षणासाठी कोणी पाहिजे असेल तर आपल्याला या अतिशय इमानी प्राण्याची गरज लागते. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आजूबाजूला असणाऱ्या या कुत्र्यांच्या काही प्रसिद्ध जाती म्हणजेच ब्रीड्सची माहिती घेणार आहोत. मंडळी, जवळपास प्रत्येकालाच आपल्या दिसण्याने आणि वागण्याने जवळचा वाटणारा एक अतिशय सुंदर जीव आहे लॅब्राडॉर. हा अतिशय मैत्रीपूर्ण असतो आणि लहान मुलांना तर लगेच जीव लावतो. आपल्या खेळकर स्वभावामुळे मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंत प्रत्येकाचाच आवडता असणारा भारतातील एक अत्यंत फेवरेट ब्रीड असून व्यवस्थित काळजी घेतल्यास भारतातील जवळपास सर्वच वातावरणात स्वतःला ॲडजस्ट करतो आणि शिकवलेल्या गोष्टी चटकन शिकून घेत असल्यामुळे सर्वच कुटुंबाला आवडता असतो. मित्रांनो, शिवाय अतिशय फ्रेंडली नेचरमुळे हा सर्वांचा लाडका असतो बरं का. मित्रांनो, जर्मन शेफर्ड हे नाव ऐकले की आपल्यासमोर उभा राहतो तो पोलिसांसोबत असलेला एक उंच, दणकट आणि लांडग्यासारखा दिसणारा कुत्रा. हा कुत्रा अतिशय प्रामाणिक, मालकाची काळजी आणि संरक्षण करणारा आणि घरात आणि बाहेर सुद्धा पाळता येणाऱ्या अशा ब्रीडचा असतो. हा कुत्रा म्हणजे समग्र कुत्र्यांमधला जेम्स बॉन्ड होय, कारण व्यवस्थित ट्रेनिंग दिले तर पोलिसांना हव्या असणाऱ्या गुन्हेगार आणि अंमली पदार्थांपासून ते बॉम्ब शोधण्याच्या कार्यात सुद्धा खूप मदतीचा असतो. पण मित्रांनो, हा जेवढा लॉयल आणि प्रोटेक्टिव्ह असतो तेवढाच मायाळू सुद्धा असतो. याला जवळ घेऊन पोटावरून हात फिरवायला आवडते बरं का. जर तुम्हाला मोठ्या आकाराचा आणि काळजी घेणारा कुत्रा पाळायचा असेल तर याचा विचार नक्की करू शकता. मित्रांनो, तसा तर प्रत्येक जीव देखणा असतो, पण गोल्डन रिट्रीव्हरची गोष्टच वेगळी. कुत्र्यांच्या सौंदर्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवू शकणारा हा प्राणी स्वभावाने सुद्धा अतिशय शांत, हुशार, समजूतदार आणि खेळकर असतो. अत्यंत प्रेमळ स्वभावाचा असल्याने हा परफेक्ट फॅमिली पेट असतो. आकर्षक गोल्डन कलर आणि एकदम मऊ केस असल्याने लहान मुलांना तर हा जास्तच आवडतो. फक्त याचे केस जास्त गळत असल्याने घरात झाडू मारण्याचे काम तेवढे वाढते. मंडळी, मोबाईलच्या जाहिरातीतला कुत्रा म्हणजेच वोडाफोनचा कुत्रा म्हणून ओळखला जाणारा पग हा छोटासा क्यूट कुत्रा एकदम जीव लावणारा आणि खेळकर असा असतो. ही ब्रीड अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या लोकांना जास्त सोयीची असते, कारण आकाराने लहान आणि घरभर वावरला तरी कोणताही त्रास होत नसल्याने आणि एका फॅमिली मेंबरसारखा वागत असल्याने सर्वांचा आवडता असतो. या ब्रीडला जर पाळायचा विचार करत असाल तर उन्हाळ्यात घरात एसीची सोय असायला पाहिजे, कारण उन्हाळ्यात यांना उन्हाचा आणि उष्णतेचा खूपच त्रास होत असतो.
मित्रांनो, बीगल ही ब्रीड अतिशय क्युरियस असते. यांना प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची असते. शिवाय अतिशय फ्रेंडली नेचर असल्याने घरातल्या प्रत्येकाला लळा लावतात आणि गुड बॉय बनून सर्वांचा आवडता मित्र बनतात. याशिवाय अतिशय एनर्जेटिक असल्यानं घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न ठेवायला मदत करतात. आकाराने मध्यम असल्याने यांची फारशी भीती वाटत नाही आणि लहान मुलांसोबत लवकर मैत्री करतात. शिवाय फोटोजेनिक फेस असल्याने प्रत्येकजण यांच्या क्यूट फेससोबत सेल्फी घ्यायचा प्रयत्न करतात. बीगलचा नेहमी व्यायाम करून घ्यावा लागत असतो, त्यामुळे तुमच्या मॉर्निंग किंवा इव्हिनिंग वॉकचा एक चांगला पार्टनर बनू शकतात. मित्रांनो, उभ्या कानाचा उंचापुरा तगडा आणि बिनशेपटीचा डॉबरमॅन पिंशर कुत्रा दिसला की भले भले घाबरतात आणि हा कुत्रा जर घरात असेल तर चोरीची शक्यता बरीच कमी होते. अतिशय सजग असा हा कुत्रा एकदम लॉयल आणि इंटेलिजंट तर असतोच, शिवाय हा त्याच्या राखणीसाठी असणाऱ्या वैशिष्ट्यांसाठी जास्त ओळखला जातो. हा कुत्रा आक्रमक असल्याने पाळायचा असेल तर याला व्यवस्थित हँडल करू शकणारी व्यक्ती घरात पाहिजे. मित्रांनो, हम आपके है कौन मधला कुत्रा अशी याची ओळख पुरेशी आहे, नाही का? इंडियन स्पिट्झ ही अतिशय हुशार ब्रीड असून खूप खेळकर आणि कोणत्याही परिस्थितीला चटकन जुळवून घेणारी असते. साधारणपणे कुत्र्यांची आवड असणाऱ्या बऱ्यापैकी घरात हा कुत्रा कधी ना कधी पाळलेला असतोच. या कुत्र्याची विशेष काळजी घ्यायची गरज नसते. शिवाय कुटुंबासमवेत बाहेर घेऊन जायला सुद्धा अतिशय सोयीचे असल्याने ही ब्रीड सर्वांच्या आवडीची असते. Indian Pariah dog नाव जरी वेगळे वाटत असले तरी ही ब्रीड आपल्यासाठी नवीन नाही. इंडियन पेरिया म्हणजे आपले गावठी कुत्रे बरं का. आता यांच्याबद्दल वेगळे काय बोलायचे, कारण जिथे बघू तिथे हेच समोर असतात. लहान मोठे, काळे पांढरे तांबडे विविध रंगातले कुत्रे कधी आवडतात तर कधी अतिशय राग आणतात. पण ही जातसुद्धा अतिशय कणखर असते, हुशार असते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यांना फक्त भाकरी खाऊ घातली की विषय संपतो आणि यांची विशेष अशी काळजी घ्यावी लागत नाही. कुत्र्यांची ही जात भारतातीलच असल्याने आपल्या इथे असणाऱ्या ऊन, वारा, पाऊस, थंडी यांना तोंड देऊ शकते आणि आपण घरी किंवा शेतात राखणीला पाळू शकतो. तर मंडळी, या काही कुत्र्यांच्या जाती आहेत ज्या खास करून भारतात पाळल्या जातात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.